सेमी इंग्लिश शाळांमधल्या शिक्षकांसाठी एक धोक्याची घंटा आहे. सेमी इंग्लिश शाळांमधील जे शिक्षक 2022 मधील शिक्षक योग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी उत्तीर्ण झाले आहेत, त्यातील इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. शिवाय या शिक्षकांची इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून कौशल्य चाचणी घेण्यात येणार असून त्यात या शिक्षकांची कामगिरी असमाधानकारक राहिली तर त्यांची सेवा समाप्त केली जाणार आहे. याबाबतचे आदेश राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिले आहेत. पवित्र पोर्टलवर सेमी इंग्लिश शाळांकरता नोंदवण्यात आलेल्या मागणीला अनुसरून 2022 मध्ये सरकारमार्फत एक परीक्षा घेण्यात आली होती. त्यातील उत्तीर्ण शिक्षकांची आणखी एक कौशल्य चाचणी घेतली जाणार आहे.
मला असं वाटतं की सेवा समाप्तीपेक्षा आपण मुळात जी भरतीची गुणवत्ता आहे ती चांगली ठेवण्याच्या दृष्टीने हा शासनाने निर्णय घेतला आहे असं याकडे बघितलं पाहिजे. कारण अनुभव असा आहे की पूर्वी D.Ed च्या शैक्षणिक गुणवत्तेवर आधारित जी भरती झाली त्याबद्दल अनेकांचं आजसुद्धा म्हणजे मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम दोघांचेही काही मुद्दे होते आणि ते शासनाने विचारात घेतलेले आहेत. ते आमच्याकडे बरीचशी निवेदनं वगैरे सुद्धा त्या मुलांनी दिलेली होती आणि त्याच्यातनं त्यांनी निर्णय असा घेतला आता शासनाने की आपण निवड आपली होईल, परंतु अनेक विभागांमध्ये जर आपण बघितलं, इव्हन शासनातल्या अतिशय वरिष्ठ पदांवर सुद्धा नियुक्ती करताना परीक्षेचे मार्क्स हे एकीकडे असतात, परंतु विभागात आल्यानंतर विभागाच्या अंतर्गत परीक्षा सुद्धा द्याव्या लागतात आणि त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं आवश्यक असतं, अन्यथा आपली सेवा समाप्त केली जाते. प्रोबेशन पिरियडचं प्रमाणपत्र सक्सेसफुल केल्याचं आपल्याला मिळत नाही आणि अशी उदाहरणं पूर्वी झालेली आहेत. तर त्याच पद्धतीने एक अतिशय महत्त्वाचं पद आहे शिक्षक हे, त्यामुळं आणि विशेष करून आपण जर इंग्रजीसाठी जर घेत असू तर इंग्रजीची क्षमता तर निर्विवाद असणं अत्यंत आवश्यक आहे, नाही तर ते पद घेण्यालाच काही अर्थ राहणार नाही. म्हणून शासन निर्णय घेतलाय, त्याकरता क्षमता चाचणी घेतली जाईल आणि ती क्षमता चाचणी जर उत्तीर्ण केली नाही तर सेवा समाप्त केल्या जातील असा शासन निर्णय आहे.